नमस्कार. महाराष्ट्राचे जाणते राजे शरदचंद्र पवार आजकाल शिशुविवाह करण्याच्या मागे आहेत की काय असा प्रश्न मला पडलाय. बालविवाह म्हणजे वयाच्या पाच वर्षानंतर माणूस बाल असतो, त्याच्या आधी शिशु या कॅटेगरीत मोडतो, त्यानंतर तो बाल होतो, त्यानंतर तो कुमार होतो, त्यानंतर तो तरुण होतो, युवा होतो, मग त्यानंतर तो मध्यवयातला होतो आणि मग वृद्धावस्थेकडे जात असतो. तसा आपल्याकडं बालविवाहाची पद्धत होती, पण शरद पवारांना शिशु अवस्थेमध्येच लग्न झालेलं असावं असं अपेक्षित आहे की काय असा प्रश्न मला पडला आहे. पवार कधी काय बोलतील याची गॅरंटी उरलेली नाही आहे. कदाचित वाढत्या वयोमानाप्रमाणे पवारांना राम मंदिर स्थापना याच्याविषयीचं भान उरत नसावं किंवा लक्षात येत नसावं म्हणून एक सन्माननीय वयोवृद्ध गृहस्थ अशा स्वरूपाचे विधान करतो आहे, म्हणून त्याला फारसं टीका न करता पवारांना जरा मला काही समजावून सांगायचंय, नीट सांगा. समजावून सांगायचं म्हणजे माझी ती क्षमता नाही आहे पवारांना समजावून सांगायची, मी आपलं त्यांच्या नातवाच्या वयाचा माणूस म्हणून त्यांना काही सांगता येऊ शकतंय का हे बघतोय. म्हणजे आपल्या आजोबांना काही विस्मृतीत गेलं असेल, लक्षात नसेल तर आठवण करून द्यावी लागते ना, त्याच पद्धतीनं मी समजावून सांगतोय. पवारांनी एक विधान अशात करून टाकलं, अशात म्हणजे काल करून टाकलं.
आणि महिलांनी अशी तक्रार केली की तुम्ही रामाचं सगळं करताय, सीतेची मूर्ती का नाही बसवत?
पवार म्हणाले की अयोध्येतल्या राम मंदिरामध्ये रामाच्या सोबत सीतेची मूर्ती का नाही आहे? व्हॅलिड प्रश्न आहे. तमाम लिब्रांडू लगेच कान टवकारून जागे झाले आणि म्हणू लागले की का नाहीये, का नाहीये, का नाहीये, सांगा ना सीता का नाहीये, तुमचं असलं हिंदुत्व का, रामाला सीतेशिवाय सोडता का, सीतेला रामाशिवाय सोडता का, असल्या भलत्या सलत्या गोष्टी बोलल्या जाऊ लागल्या. आणि या बोलण्यावर विश्वास ठेवून अनेकांनी अभिव्यक्ती करायला सुरुवात केली. पवार साहेब आणि बोलणाऱ्या तमाम लिब्रांडू समाजवादी, अंधश्रद्धा मानणाऱ्या, देव न मानणाऱ्या, हिंदुत्वाला सनातन धर्माला शिव्या घालणाऱ्या मंडळी, नो. अयोध्येतील राम मंदिर हे राम जन्मभूमीतील मंदिर आहे, कळलं? म्हणजे पहिल्यांदा ती राम जन्मभूमी आहे, त्या मंदिरामध्ये रामाची बाल्यावस्थेतील मूर्ती प्रस्थापित केलेली आहे. म्हणजे अगदी छोटे राम वाटावे, त्याला प्रभू रामचंद्र म्हणत नाहीत, रामलल्लाची मूर्ती म्हणतात. रामलल्ला विराजमान झाले असं म्हणतात. मग रामलल्लाची मूर्ती विराजमान झाली असेल, रामलल्ला होत असतील तर रामलल्लाचा विवाह होणं स्वाभाविक आहे का?
होईल का? बाल्या शिशु अवस्थेमधल्या प्रभू रामचंद्राचा विवाह झाला आहे असं अपेक्षित आहे का पवारांना? पाचच्या आधीच लग्न करून टाकायचं आहे का? अहो, गुरु वशिष्ठांच्या आश्रमात रामाला शिकायला तरी जाऊ दे का? आधी आपलं चालू आहे, शिकायच्या आधीच लग्न करून टाकायचं. तिथल्या मंदिरात रामाच्या सोबत सीतेची मूर्ती का नाही, तर ते बाल्यावस्थेतलं मंदिर आहे. पवार साहेबांना आजकाल रामाचा पुळका फार यायला लागलाय, फारच यायला लागलाय. म्हणजे मला तर आश्चर्य असं वाटतं की पवारांना असं का वाटतंय. म्हणजे मुळात पवारांना माझा एक सोपा प्रश्न आहे, ज्या शरद जोशींसोबत तुम्ही राजकीय युती केलेली होती त्या शरद जोशींनी यवतमाळ जिल्ह्यातल्या रावेरी इथे एकमेव सीता मातेचं मंदिर बांधलेलं आहे. या सीता मातेच्या मंदिरात तुम्ही कधी जाऊन आलात का? अर्थातच नाही. कारण का नाही याचा खुलासा स्वतः शरद पवारांनी केलेला आहे. ते म्हणतात मी मंदिरात बिंदिरात जात नसतो. ऐका,
नाही, असं मला काही निमंत्रण नाही. मी मंदिरच्या ह्याच्यात फारसा जात नाही. हे सगळे देवधर्म, पूजा अर्चा या सगळ्यापासून मी जरा बाजूला असतो. माझी श्रद्धाची स्थानं आहेत एक दोन ठिकाणी, तिथं जातो, पण त्याचं जाहीर किंवा जाहिरात कधी करत नाही.
म्हणजे हे मंदिरात जात नसतात, यांना मंदिराशी काही देणं घेणं नसतं, पण मंदिरात सीतेची मूर्ती का नाही याची उठाठेव मात्र असते. कशा करता हवी आहे? ते ठरवतील ना, ज्यांनी मंदिर बांधलंय, व्हीआयपी वाले ठरवतील, संघवाले ठरवतील, रामललाच्या त्या मंदिर न्यास ठरवेल, हिंदू ठरवतील काय करायचंय ते. आपण उठाठेवा करण्याची काय गरज आहे का? मला बायांनी विचारलं, मला स्त्रियांनी विचारलं की का नाही आहे. म्हणजे मुळात शरद पवारांना या सगळ्याशी काहीच देणं घेणं नाही आहे. मंदिर स्थापन व्हायच्या आधी पवारांना मशीद का स्थापन झाली नाही याची चिंता होती, ते ऐका,
जैसे मंदिर बनाने के लिए चर्च बना सकते हैं तो मस्जिद बनाने के लिए चर्च क्यों नहीं करते? देश तो सबका है, सभी के लिए है. अब दोनों के हितों के लिए अच्छा करना चाहिए.
ऐकलत? आणि आता मात्र पवारांना राम मंदिराची चिंता वाटू लागलेली आहे. आजकाल मंदिर बिंदिर राम मंदिराची गरज नाही ना, आम्हाला राम शिकवू नका असं सांगणारे पवार, बातमी बघा, बातमीत लक्षात येईल तुमच्या, असे सांगणारे पवार आपल्याच फेसबुकवर रामनवमीच्या शुभेच्छा देऊ लागलेत. मी जाहिरात बिहिरात करत नसतो म्हणून त्या शुभेच्छाही तुम्ही बघून घ्या. हे काय आहे, याला काय म्हणायचं?
बरं, पवार साहेबांना मला भारतातली अनेक राम मंदिरं बघून घ्यावीत अशी सूचना करायची आहे. काय या राम मंदिरामध्ये पवार साहेब, राम मंदिरात रामाचं पंचायतन आहे. राम जानकी तर आहेच आहे, पण अनेक मंदिरात राम पंचायतन असतं. भरत असतो, शत्रुघ्न असतो, लक्ष्मण असतो, हनुमान असतो, सीता असते. वामांकारूढ सीता म्हणतात. वाम डाव्या मांडीवर आरूढ असलेली सीता असते. तिथे जरा बघा ना, कारण तो यौवनावस्थेतला, तारुण्यावस्थेतला राम आहे. पण पवार साहेबांना हा राम बघायचा नाहीये, त्या रामाकडे जायचं पण नाहीये. कधी गणपतीला जा म्हणलं तर वशाट खाल्लं म्हणून दर्शनाला गेलं नाही असं म्हणणारे पवार साहेब, रामाच्या पंचायतनाकडे बघा, त्याने आपल्या भाऊ बंदकीला सोडलेलं नाहीये. त्याने बरोबर सगळ्या लोकांना व्यवस्थित गोष्टी दिलेल्या आहेत. अहो, तुम्ही सीतेची काय चिंता करताय? रामाने राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, आपला भक्त हनुमान याला सुद्धा मानाचं राम पंचायतनामध्ये स्थान दिलेलं आहे. आपला हनुमान प्रफुल्ल पटेल सध्या कुठे आहे जरा विचार करा पवार साहेब. आपल्या लक्ष्मणाची, भरताची, शत्रुघ्नाची पोरं सध्या आपल्या विरोधात का बरं आहेत याचा विचार करा पवार साहेब. रामाच्या मंदिरात का नाही याचा विचार करण्यापेक्षा आपल्या परिवारातील माणसं कुठे आहेत, आपल्या भावाची लोक कुठे आहेत याचा विचार करण्याची गरज आहे. अजित पवार कुठे आहेत, प्रफुल्ल पटेल कुठे आहेत, या सगळ्याचा विचार करण्याची पवारांनी जास्त आवश्यकता आहे असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.